बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी. मीरा हाऊस.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमदार अनिल बाबर यांच्या जाण्याने तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यावरती शोककळा पसरली. विद्यमान स्वर्गीय भागीरथ आमदार अनिल बाबर यांच्या जाण्याने खानापूर आटपाडी तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यावरती शोककळा पसरली. 2 दिवसापूर्वी आमदारांचे निधन झाल्याने त्यांचे आज रक्षा विसर्जन विधी होती. यावेळी जिल्ह्यातील विविध तालुक्याचे आमदार, सांगली जिल्ह्याचे खासदार तसेच विविध क्षेत्रातील नामांकित उद्योजक, पदाधिकारी पासून ते सर्वसामान्य जनतेपर्यंत असा अफाट जनसमुदाय त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता गार्डी येथील त्यांच्या बंगल्यापासून ते विटामायनी रोडवर सुहास इन्स्टिट्यूट BSc nursing कॉलेजच्या प्रांगणापर्यंत जनसागर अफाट उसळला होता. यावेळी ठराविक मान्यवरांनी भाऊंबाबत आपले मनोगत व्यक्त केले व त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
श्रद्धांजली अर्पण केली.
त्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्याची टेंडर निघाले पाहिजे एका महिन्यामध्ये. खऱ्या अर्थानं हे त्यांना श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. नुसतं भाषण देऊन श्रद्धांजली होणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये मागच्या महिन्या 2 महिन्याभरापूर्वी त्यांचा वाढदिवस झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी 2 मुद्दे मांडले होते. एक राहिलेल्या
येतो. खरं तर भाऊंच्या जाण्यामुळे अनेक अशी काही योजना, अशी काही कामं आहेत की ज्याला पुढच्या भविष्य काळामध्ये मूर्त स्वरूप देणं क्रम करताय. तर ते देत असताना मग त्यांच्या कुटुंबातले सदस्य असतील, त्यांच्या बरोबर काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, याच पद्धतीनं आमच्यासारखे काही कार्यकर्ते या निमित्तानं या परिसरात काम करतात. आपण सगळ्यांनी एकत्रितपणे येऊ, भाऊंची काय अपूर्ण स्वप्न असतील ते पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी कार्यरत राहिलं पाहिजे. आणि खरं तर ही श्रद्धांजली भाऊंसाठी असेल या निमित्तानं मी भावना इथं व्यक्त करतो.
आपल्याला टेंभू योजनेचा उल्लेख करावा लागेल.
Again, his road. Soul rest in peace. Thank you very much.
Amol दादा असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, या सगळ्यांची जबाबदारी आता आपल्या सर्वांवर आलेली आहे. ते पोरके झालेले नाही, आपण सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत. ही आपल्या सर्वांना एक मोठी जबाबदारी आहे. अनेक मुले तो खरं भाऊ बाबतीत मला एवढंच सांगावं लागेल की भाऊ, मी जेव्हा लहानपणी त्यांना पहिल्यांदा बघितलं होतं आणि परवा उषा क्लब हॉस्पिटलला सकाळी 8 वाजता जाऊन बघितलं, त्या भाऊंमध्ये आणि ह्या भाऊंमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नव्हता. आतून सुद्धा आणि बाहेरून सुद्धा. सरपंच म्हणून सुरुवात केली, आमदारकीपर्यंत गेले, पण स्वतःमध्ये कधीही कुठल्या प्रकारचा बदल करून घेतला नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांना कुठेही जाऊन कधीही भेटू शकत होता. ही भाऊंची सगळ्यात मोठी खासियत होती.
करायचे अशा एका चांगल्या व्यक्तिमत्वास आपण मुकलेलो आहोत. त्यांच्या कुटुंबियावरती
खर तर विश्वासच बसत नाही, भाव आज आपल्यामध्ये नाही. भाऊनी पूर्ण देशामध्ये विखुरलेल्या सर्व गरीबांना कोविडच्या काळामध्ये अतिशय मदत केली. प्रत्येकाला आपल्या गावी येण्यासाठी भरपूर मदत केली. भाऊंचं आज जे कार्य आहे ते कधीही न विसरणार आणि खानापूर मतदारसंघाचं फार मोठं कधी न भरून येणारं काम नुकसान झालं आहे. आज मी त्या निमित्तानं एवढंच बोलू इच्छितो, भाऊ व भाऊंच्या कुटुंबाला त्या फार मोठ्या संकटातून बाहेर येण्यासाठी मी सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करेन की त्यांना त्या एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर येण्यासाठी मार्ग दाखवावा, एवढीच मी सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करतो.
मध्ये कृष्णा, वारणा, पंचगंगा या तिन्ही साठी सेपरेट हेड असावं म्हणून भाऊंनी मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावली आणि त्या दृष्टीनं पाठपुरावा चालू केला. विमानतळाचा सुद्धा महाराष्ट्राच्या परियोजनेमध्ये समावेश व्हावा यासाठी भाऊंनी प्रयत्न केले. असे हे सर्व जिल्ह्याचे नेतृत्व.
जनक कार्यसम्राट आमदार अनिल बाबर यांच्या जाण्याने संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे.
भाऊच्या निधनाची बातमी परवा दिवशी अधिवेशन सुरू होतं, मी दिल्लीला गेलो. सकाळी 6:45, 7च्या दरम्यान ज्यावेळी एअरपोर्टवर उतरलो त्यावेळी निधनाची बातमी कळाली. अतिशय दुःखद घटना त्या दिवशी कामावर आले. अलीकडच्या काळामध्ये भाऊची थोडी तब्येत नादुरुस्त होती, पण काम आणि कामाचा ध्यास, विकास याच्या पलीकडे भाऊंनी काही विचार केला नाही. खऱ्या अर्थाने एक लोकनेता, पाण्यासाठी आणि विकासासाठी धडपडणारा असा नेता मी पाहिला नाही. इतकं मोठं काम भाऊंच्या माध्यमातून निर्माण झालं. टेंभूच्या बाबतीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून आणली. त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रयत्न केले. उद्या 19 तारखेला प्रधानमंत्री येत आहे आणि विस्तारित म्हैसाळ आणि विस्तारित टेंभू या योजनेच्या बाबतीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम सातारा जिल्ह्यातून त्या ठिकाणी प्रधानमंत्री करताय. एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर भाऊंना या ठिकाणी एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सगळे टेंडर्स निघण्याची भूमिका पूर्ण होते आणि कामासाठी आणि पाण्यासाठी अहोरात्र करणारा लोकनेता आपल्यातनं गेला. फार मोठी पोकळी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये निर्माण झाली. या दुःखामध्ये आपण सगळे सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबावर आलेलं संकट यामध्ये आपण सहभागी आहोत. मी या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
होता. आता सुद्धा या ठिकाणी एक मिनिट बोलण्याची संधी मिळाली, मी भाषण करणार आहे. लहानपणापासून भाऊ आणि आम्ही एकत्र आहोत, तर इथून पुढे भाऊच्या मागे जसं आम्ही उभा राहिलो तसं या ठिकाणी अमोल आणि सुभाषच्या पाठीमागं आमचं गाव एक दिलानं उभा राहील. हे या ठिकाणी ही भावना माझी श्रद्धांजली.
जसं आपल्या कुटुंबातलं ज्येष्ठ व्यक्ती गेल्यावर त्या कुटुंबाला दुःखात जावं लागतं, त्याच पद्धतीनं सांगली जिल्हा शिवसेना
देखील आपल्यापर्यंत येणार आहे.
प्रमुख या ठिकाणी गेलेला आहे. खरं तर आम्हा सर्व शिवसैनिकांना या दुःखातून सावरणं अशक्य आहे, परंतु आपल्या सर्वांचं आशीर्वाद या ठिकाणी लाभावं आणि भाऊंच्या पूर्ण कुटुंब व शिवसेनेचं या सांगली जिल्ह्याचं पूर्ण कुटुंब यांना शक्ती या ठिकाणी मिळावी एवढी भावना व्यक्त करून या ठिकाणी भावना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
सर्वांनी पुष्पवृष्टी आपल्या समोरच सोडायची आहे.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा.
असू द्यावी. सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. अंतकाळी विठू अनाशी अंतकाळी विठू अनाशी गुप्त तुका, गुप्त तुका. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जग्वार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.